एकूणच आपण पाहतोय टेम्पो ट्रॅव्हल्सच्या या चालकाचा पगार थकवला नाही असं आता खुलासा करण्यात आलाय. व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या मालकानं हा खुलासा केलाय. पगार थकवल्यामुळे टेम्पो पेटवल्याची चालकानं खरं तर कबुली दिली होती, मात्र आगीत व्योमा ग्राफिक्स कंपनीतील चार जणांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणात आता ही महत्त्वाची अपडेट हाती येते.
तो सैलरी कितना पेंडिंग था जो उन्होंने कहा है?
उसका कोई उसका कुछ भी सैलरी पेंडिंग नहीं है. हमने आ, उसको टाइम टू टाइम उसको पूरा सैलरी दिया है, उसका बिल्कुल सैलरी पेंडिंग
ठीक है. उसके बाद बेंजीन कहाँ से आया सर, इसके बारे में कुछ?
सर, सबसे इंपॉर्टेंट क्वेश्चन सर, जो बेंजीन केमिकल जो चोरी हुआ था उसके बारे में सर डिटेल्स बता सकते हैं कितना?
बेंजीन.
नहीं, वो वो कुछ मालूम नहीं. Thank you.
नाही, आता कसं आहे की या आम्हाला आत काय घडलं याच्याबद्दल काही कल्पना नाही. आता पोलीससुद्धा तपास चालू आहे, त्यांनी आता सी सी टी व्ही वगैरे बघून सगळं ते तपास करतातच आहेत की आता त्याच्याकडे केमिकल आलं कसं, कुणी दिलं, काय म्हणून दिलं, ते सगळं ते तपास करतील. आता ते काय सांगतील त्याच्यावरतीच. भाऊ तर गेलेलाच आहे, आता त्याच्या पश्चात त्याचे आई वडील, बायको, बा त्याचा मुलगा आहे, तर त्याच्या संदर्भात काहीतरी कंपनीने विचार करावा.